नमस्कार, मी Umesh Patil, Dwit farm YouTube channel तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, कशात तुम्ही सर्व? मजेत ना? तुमच्या कोंबड्या सर्वांच्या मजेत ना? मित्रांनो, मजेतच पाहिजेत. मित्रांनो, आता आपल्याकडे खूप अशा ट्रेंड झालेल्या अशा कोंबड्या आहेत, त्या विक्रीसाठी आहेत. तुम्ही आता बघू शकता. तर ह्या पूर्ण अशा कोंबड्या आहेत आणि आपण आता त्यांना बोलवलं की लगेच ते येतील. यो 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 यो. तर मित्रांनो बघा, ह्या अशा फुल अशा ट्रेन कोंबड्या आहेत. म्हणजे व्यवस्थित त्यांना खाद्य, लेअरचं खाद्य आपण आणलं आहे, त्याच्यावर आपण सेट केल्यात. त्याचबरोबर गवताची सवय आहे त्यांना. ठीक आहे, या पद्धतीने बोलवलं की सर्व कोंबड्या ह्या इकडे येतात. तर अशा ट्रेन केलेल्या कोंबड्या तुम्हाला जर घ्यायच्या असतील तर तुम्ही नक्की मला कॉन्टॅक्ट करा. खूप चांगल्या क्वालिटीच्या आहेत. एक पाच पन्नास किलोमीटरमध्ये आमच्या फार्मपासून आम्ही डिलिव्हरी फ्री देणार आहेत. ठीक आहे, जर त्याच्यापेक्षा जास्त जर असेल तर मग डिलिव्हरीचे चार्जेस लागतील. पण पूर्ण कोंबड्या तुम्ही आता बघत असाल, त्या पूर्ण अशा कोंबड्या आपल्या इकडे यायला लागल्या. तर ह्या पद्धतीने पूर्ण तुम्हाला जर कोंबड्या घ्यायच्या असतील तर चांगल्या क्वालिटीच्या प्युअर ओरिजिनल अशा कोंबड्या आहेत, ज्या खूड होणार आहेत, ज्या अंड्यावर बसतील, त्या पिल्लं काढणार आहेत आणि अशाच कोंबड्या आपण तुम्हाला देणार आहेत. तुम्हाला जी वाटेल ती तुम्ही येऊन घेऊन जाऊ शकता. पंचवीस पाहिजेत पंचवीस घ्या, पन्नास पाहिजे पन्नास घ्या. टोटल आपल्याकडे सध्याच्या कंडिशनमध्ये इथे या अडीचशे कोंबड्या आहेत आणि काही अंड्यावरच्या आहेत तर काही अंड्यावर एक जस्ट अशा येणार आहेत. तर अशा सर्व अशा कोंबड्या आहेत आणि खूप चांगल्या क्वालिटीच्या, सांगायची गरज नाही, कारण dwitfarm म्हटलं तर क्वालिटी तर ह्या हिशोबाने सध्या आहे. तर आता बघत असाल तर पूर्ण आता इथे माझ्या मागे आले आणि हिरवा चारा मस्तपैकी खातायत आणि त्या हिशोबाने तुम्ही बघत असाल तर खूप असं चांगल्या क्वालिटीच्या अशा कोंबड्या आहेत. तुम्हाला लागल्या तर नक्की तुम्ही मला कॉन्टॅक्ट करा आणि खूप चांगल्या क्वालिटीच्या ज्या पक्षी आहे तुम्ही घेऊन जाऊ शकता. ठीक आहे, सध्या पावसाचं वातावरण बऱ्यापैकी पाऊस असा थांबला आहे आणि अशामध्ये काय होतं आहे की ह्या ज्या कोंबड्या आहेत ह्या पूर्ण सेट आहेत. यांना वॅक्सिनेशन सांगा किंवा मग खाद्याचं नियोजन सांगा, यांचं परफेक्ट असं केलेलं आहे. तुम्हाला देते वेळेस पण आपण प्रॉपर आर टू बी हे वॅक्सिनेशन केल्याशिवाय आम्ही तुम्हाला देणार नाही आहेत. प्रॉपर असं वॅक्सिनेशन करूनच तुम्हाला देतो. तुमच्या इथे आल्यानंतर तुम्हाला काही प्रॉब्लेम्स येत असतील तर ते पण आपण शॉर्ट आउट करण्याचं काम हे आपण करत असतो. तुम्हाला गाईड करण्याचं काम करतो, त्याच्यामुळे तुमचं तेही टेन्शन राहणार नाही आहे. आणि ह्याच पद्धतीचं पूर्ण असं कुक्कुटपालन तुम्हाला फ्री रेंजमध्ये तुम्ही कोंबड्यांना ठेवू शकता. ठीक आहे, या पद्धतीने मित्रांनो ह्याच्यामध्ये काही शेंडीवाले आहेत, काही मानेला पिसं नसलेली आहेत, काही उलट्या पिसांमध्ये आहेत. तर सर्व अशा कोंबड्या तुम्हाला ह्या भेटणार आहेत. काही तुरेवाले आहेत. तर ह्या हिशोबाने पूर्णच्या पूर्ण मित्रांनो तुम्हाला कोंबड्या ह्या तुम्हाला भेटणार आहेत. ठीक आहे, तर अशाच कोंबड्या पिल्लं तुम्हाला लागत असतील तर तुम्ही नक्की मला कॉन्टॅक्ट करा. खूप चांगल्या क्वालिटीच्या तुम्हाला कोंबड्या देण्याचा आम्ही प्रयत्न करू. तर धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.